हो का, असं का? पाय हो, मला माहित नाही याच्यातलं काही. ते म- रश्मीची आई आली, मावशी आली, मी फोनच नाही केला ना हो, आठ दहा दिवस झाले. हो ना माय, तू तर मंदाच्याही घरी नाही आली. मंदाच्या जेठानीचं साडी नेसून होता ता मागती ते म्हणे वा, ते मी नाही म्हणे, म्हणे अं, बहिणीत आल्या म्हणे, मोठ्या बहिणीत आल्या. म्हटलं ओ माय, तिच्या घरी लय धूम चालू आहे. आता साजरी हाय वा तब्येत मग बुडेबाची? होय, आता चांगली आहे. ते मंदा मंदा जरासं थंडीनं तिथे लयच त्रास झाला. मग म्हणत हे म्हणत जाय म्हणत, मंदाचा फोन आलता तर तर म्हटलं जाऊ दे आपण, म्हटलं जा आणि कशाला समजा काय फालत पाहिजे, तब्येत लय होती नाही. मी तुम्हाला म्हटलं नाही बाबा, तू आली ना त्याची भेटले पाहिलं नाही का तुझ्याकडे चालती. हो ना, लय तब्येत सिरियस होती. मीच म्हणू म्या मोहिनीले म्हटलं म्हटलं बाई सुनंदाच्या सासऱ्याचं काही खरं नाही म्हटलं, अं, पण जाऊ दे देवाच्या कृपेनं चांगलं. आता बरं आहे का मग जसं? हो आता बरं आहे का परी, आता बरंच म्हणा लागते, बरं आहे का परी पण तेव्हापेक्षा तर. मग तुझी ननंद आहे का गेली हो बाई? नाही ते गेल्या पाय बाई, इतके दिवस राहणं होती का कोणाचं? आता त्याची पोरी पोरगी दहावीत आहे, हा पोरग तिकडे जायला आहे, अं, पोरगं द्यायचं आता अं, पुण्याला असते ना, त्याचा नंबर लागला ना इंजिनिअरिंगले, तर तो पुण्याला आहे. मग ती पोरगी एकटी घरी, मग ते बाई आ, तरी आठ दहा दिवस राहिल्या. मग आता येणं जाणं येणं जाणं करत म्हटलं आता म्हटलं जाऊ द्या म्हटलं ताई तब्येत चांगली आहे म्हटलं. म्हणत मला म्हणा जातो मत वहिनी मी आता, म्हटलं जा. त्याला असं वाटते की बा याच्या भोवती, मग म्हटलं तसं काही नाही आता, मग हाय आता माझी सासू नाही का करेले ते करतात त्याचं, आपण वरच धंदा करा. हो बाई, मग आता कसं पाहुणे रावणे सुरू राहतात तसे अं, बिमार माणसं घरात असले की लय वाढते ना बाई धंदा. हो बाई, मग काय तर. पण तरी बाई ह्या पाय सुनंदा बाई करा हा बाई कसं राहते म्हातारपणात हा. आता जशी वागशी ना तू तशी त्याच्या आत्म्याला शांती भेटते. मग मग मेल्यावर काही फायदा नाही, पानं टाकू then, तेरव्या करू then, श्राद्ध करू then, मारे पंक्ता उठू दे, काही अर्थ नाही त्याले. जिथेपणी केली सेवा त्याचंच लय महत्व असते. मग काही नको सांगू. माझी सासरी बाई थोड्या वेळ कशी वागतात, थोड्या वेळ कशी वागतात, थोड्या वेळ तर असं दाखवतात की जसं काही काही लयच मी खराब आहे. आणि थोड्या वेळ इतके चांगले राहतात की बापा बाई बाई म्हणून. अन काय माहित मला नाही वाटत ते काही मला चांगलं म्हणतील म्हणून. अव ते म्हणत की ना म्हणत, प्रत्येक गोष्ट का तोंडानच म्हणा लागते का? अव अंतरात्मा ग्वाही देत असते. मग अंतरात्मा आशीर्वाद देते, तो खरा आशीर्वाद असते. तोंडानं म्हणून काय फायदा व? मैसून लय साजरीन लय ते चोपडेपणा झाला. पण आत्मा सांगत असते प्रत्येकाचा, खाऊन खुदलून गेलेला आणि उपाशी तडपलेला, मग त्याचा आशीर्वाद भेटत असते. तोंडानं काय, तोंडाचं काही नसते. आता ते बिमार आहे तर बिमारीनं जसं चिडचिडी करते माणूस, हा मग त्यात काय आहे, आपण जसं हे करा बाई, असं समजा आपले बाबाच आपल्याला काही म्हणतात तर मग आता बाबा लहान स्वभाव तमशेटात का हा, पण मग का काय आपण का राग मानतो का त्याचा? पप्पांसारखं नाही ग मम्मी, काही नको सांगू. पप्पांचं काम वेगळं आहे. पप्पा कधीतरी वहिनीले का रश्मीले कधीतरी काही म्हणतात काय? नाही तसं माझ्या सासरी काही नाहीत म्हणत म्हणा, पण आता एवढ्यात लय चिडचिड करून राहिले ते. बिमारी न करतात हो बाई, बिमारी न करतात. आपण आपण समजून घ्या. बाकी पाहुणे वावरात गेले नाही? हो ते वावरात गेले, ते हरभऱ्याला फवारा देणं आहे तर ते हरभऱ्याला फवारा घेऊन गेले. लेकरं आले घरी खेळून राहिले, आता चालू आहे धिंगाणा घालणं. आणि काय काय आणलं होतं माहिती आहे ना मग कसं कसं झाला कार्यक्रम तर मला सांगितले नाही मग. पाय बाई आता तू तुलाच घरातून काय सांगतं मग आता तुम्हाला भलायचं म्हटलं ना बाई सुनंदा, तर मग अजून त्या बाईले पेच माझ्या पोरीच्या नंदा येलायत, मग तुम्हाला ते साडी आणा ढमका आणा ढमका आणा, काय आपल्या सोयऱ्याला उगाच अं, दणका देणं आ म्हणून अं, काही चांगलं नाही. त्याला घरी हा गोंधळी होता नाही तर चांगलं असतं तर म्हटलं असतं तुला ये तर पण ते त्याला घरच्याच्यानंच चांगलं नाही. तिच्या आई ते त्याच्या इकडे पद्धत आहे बाई, तर अं, आपल्या इकडे जशी आपण तर आपल्या इकडे अशा पद्धत असल्याच्या ना आले लय जण मला म्हणत माय बाई पाय धुवायला आले का, पाय धुवायला आले का. आता कोणा कोणाच्या अंगात नसते ना बाई पद्धती, न्यारी न्यारी राहते आपापल्या इकडचे रीतिरिवाज. मग त्या आल्या तर मग रश्मी म्हणे आमच्या इकडे जातात म्हणे, तर आई म्हणते म्हणे येतो. म्हटलं येत ना मा येतात तर मला ते येतो ते लई सोपं नाही ना आपल्या सोपं नाही. ते बाई आल्या तर माय बाई का- रिकाम्या हाताने थोडी आल्या, मला चांदीची वाटी आणली, चमचा आणला, भारी भारी साडी आणली, लगे गंगाय आणलं, सतरंजी माय लय आणलं काही काही, मोहिनीला आणलं तसंच. तिला काय गंगाय आणलं? गंगाय नाही ना व, चांदीची वाटी चमचा. आता चांदी किती महाग झाली सुनंदा. हा अन लागे चमचा आणला, मा सारखं सारख्याच आहेत वाट्या दोन्ही आणि चमचे सारखेच आहेत, शेटच झाला. अन साडी आणली तिले, लागे मोहिनीच्या आईला साडी आणली त्या बाईनं. मग मग म्या बी इकडून त्याला साडी दिली, लगे चांदीचे करंटे करंडे घेतले. मग मोहिनीला धाडलं होतं म्या, घेऊन ये म्हटलं. आता रश्मीच्या ना, अं, जसं तक तिला पाठवलं नाही. हो पाहिजो रश्मीला म्हणा, आता काळजी घेत जाय म्हणा. हो <laughs> काळजी काय आता, हो काळजी हाऊस आम्ही घ्यायले. हा, मस्त झाला बाई कार्यक्रम बाई. आता जसं अं, झालं तरी रिकाम बंद मारतो चक्कर. हा, जसं आता रश्मीच्या भेटीली म्हणून समजा तिला बरं वाटते. हा अन लय दिवसाची आली नाही तर अं, आमच्याही भेटी होतात. आता आम्हाला उदरल्या उदरता घरी येणं साजरं वाटत नाही ना बाई. तागरचे म्हणतील की चक्राच मारतात बुवा माय बाप.
सोड सोड छबे सोड.
तू सोड, तू सोड दादा, नाही तर मी तुला मारीन.
ए कला नका करू.
घे खाय डोंबळे.
तू रे, तूच डोंबळा, तूच डोंबळा.
मी तुला डोंबळा दिसलो का?
तुम्ही डोंबळे हो का?
ए बल्ला उजीर पडला तुला. डोबळ्या बुळ्याचे चपट्या नाकाची बेन्या नाकाचे नाक तर दिसत नाही तुला. चालली मोठी. आता ये मला काही विचारायले मग सांगतो. आता अजिबात विचारायचं नाही मला होमवर्क मधलं काहीच.
काय झालं का भांडून राहिले लेकरं? काय धंदा आहे बाई, शाळेतून आले खातात अन बस. हा कधी त्याची आई सार्थकले तर काही अक्कल नाही, जशी अक्कल नाही निरा निरा लहान लेकरासारखं करतात ते लहानपूरच्या आधी लागते.
आई मी चालली.
हा लवकर याजो, हा उशीर नको करू, तर बाबा आले तर अजून कल्ला करतील.
हो लवकर येते.
कुठे चालली बाबा ही पिंकी? आता जगाला कोण घातला ते खालून घासून राहिलं ना ते खराब होईना तो ड्रेस. एक तर रंग घेतला पांडा आणि बातच तर डाग लागतात त्याले.
आपाजी माझ्या मैत्रिणीचा बर्थडे आहे, तुम्ही बर्थडेला चालली.
काय हाय मग मैत्रिणीचं काय हाय?
Birthday birthday.
अम्मा माझी वाढदिवस आहे त्या तुकारामच्या पोरीचा, जोसनीचा. जोसनी येत नाही का आपल्या घरी, तिचा वाढदिवस आहे.
असं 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 म्हणणं बाई वाढदिवसाले चालली. बोलले बोलले काय म्हणतो तो.
<laughs> अहो आपाजी तोच बर्थडे. बरं येतो आपाजी. आपाजी मी कशी दिसून राहिली?
मस्त दिसून नाही. होळणी होळणी नाही घातली बाई. होळणी घ्या लागत होती ड्रेसवर. याच भुलली वाटते नाही. जाय होळणी आण, होळणी घे.
हा आपाजी ते ओढणी नसते घेत कोणी आता, ते बॅकवर्ड झालते, अडाणी फॅशन आहे ती आता. आता या ड्रेसवर ओढणी नसतेच आपाजी. तशी हा लॉंग ड्रेस आहे ना आपाजी, याच्यावर ओढणी नसतेच. आणि तसं पण आता ओढणी घेतच नाही आपाजी कोणी, ते आउटडेटेड वाटते.
हा होळणी होळणी नाही दिली का या ड्रेसवर? दुकानदाराला मागा लागत होतं बाई. होळणीशिवाय साजरं लागते का? होळणी पाहिजे बाई, ड्रेस घेतला तर साजरं लागते माणुसकीच. हा आता तू मोठी झाली, होळणी घ्या बाई.
आपाजी <laughs> तुम्हाला नाही समजत, हा लॉंग ड्रेस आहे. बरं आपाजी, मी कशी दिसून राहिली ते सांगा.
हं, लाखात एक माई नात होयस ना. मग साऱ्यात उठून दिसत मस्त मस्त. पण तो ड्रेस वदर घेणं बा तो खराब होईन. हा मग तो धुवा लागते. अं, साजरी दिसू राहिली आणि त्याले बाया बी नाही शिवल्या बाई, बाया शिवणं त्या लागत त्याले, ते साजरं नाही लागत बापा, बखाड दाखवणं धड दिसते ते, हळणी नाही काय नाही.
<laughs> पिंके तुले म्हणू की नाही तो ड्रेस तू घ्यायच्या वेळेसच म्हणू मी तुले घेऊ नको, आबाजी बोलतीन तुले, तू म्हणत नाही बाय. बरं आपल्याला साजरं नाही लागत बाई पिंके.
आई तू आपाजीला सांगत नाही, उलट मलाच म्हणतो. सांग ना आपाजीला फॅशन आहे म्हणून हे.
हा आपाजीला फॅशन समजते नाही, आणि आपाजीला अशी फॅशन पटतही नाही, आणि तो बाबाला पटत नाही. तो बाबा मलेच बोलतील हा ड्रेस म्हणतीन काय घेतला, अं, माय पैसे गेले माझ्यावरचे आणि मुलनी खा. तुला म्हटलं तर साजरं तो पंजाबी ड्रेस तो पिवळ्या रंगावाला किती मस्त होता, त्याच्यावर ओढणी होती, लागे चुस्ती वदरलं कसा मस्त साजरा होता, ते सगळं मस्त होतं तो ड्रेस. आणि तुला तो पटला नाही माणुसकीचा, हे असं जर झिंगाबोई पटला माय, अर्ध ते घरच झाडून राहिली निरा.
काही नांदी लागायला पुरत नाही. आई बी तसंच म्हणते ना, आप्पाजी तर बरं तितकंच सांगतात ओढणी घ्या ओढणी घ्या. कमी चालली, मला कोणी सांगत नाही मी कशी दिसून राहिली. काय घातलं ते? पिंकी तू कशी दिसून राहिली? अहो तुला एखादं कबूतर उचलून ने, त्याला वाटेल कबुतरीनच होय का? भामट्या तोंडाचे, कोणतं कबूतर पांढरं असते रे? बगळा. कोंबडी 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 दिसून राहिली तू, पांढरी कोंबडी. त्या सखाराम काकाच्या घरी आहे की ती? तो डोक्यावर तुरा कोंबड्याचा आणि ते क- ते ते पांढरा पांढरा ड्रेस. काय दिसून राहिली तू? किसनाटल्या भिसनाटल्या इथे इतरावू नको काय? हा लहान राहायला का रे? अजूनही काही काही बोलतच राहते मला. हेलगटल्या अभ्यास करत नाही काही नाही, ढोमण्या. हा तू तर भला ढंगाचा दिसतो. हा उलट ढंगाचा दिसत नाही तू. थांब तो आईला सांगतो की तुला वर्गाच्या बाहेर काढलं होतं म्हणून. अहो माईले काहीतरी नवीन सांगत जाणू. तेच ते तेच ते ऐकून मला बोर झाली आता. मला म्हणते जाऊ दे, त्या काट्याले नाही तरी काही येत नाही, ढोरं वयाच्या कामाचं आहे ते, असं म्हणते आणि घरात चालली जाते. आता मला मला बोलतही नाही की बा काय तुला मास्तरनं वर्गाच्या बाहेर काऊन काढलं, तिथनं तू अभ्यास काऊन करत नाही, असं काहीच म्हणत नाही मला आता. मला बोर झाले आता. नवीन नवीन काहीतरी शोध, ट्रेंडिंग ट्रेंडिंग वाला शोध. चप्पल मारा लागते तुला एक साजरी, मग ट्रेंडिंग मध्ये येतो तू. हा पिंकीना किसण्याला चप्पल न ठोकलं. <laughs> काही बोल पण तुला दिसून राहिली काहीतरी अलगच.
काय रे दामोदरच्या पोरा, तू बे चालला का त्या वाढदिवसाले?
हा, आपाजी, हो मी चाललो ना.
पोरीच्या वाढदिवसाले तू काले चालला बे? त्या पोरीनं तिच्या पोरी पोरी दोस्तींनी बोलावल्या असतील, मग तू काले चालला? तुला बी बोलावलं का?
आपाजी तसंच आहे, पोरी पोरगत मिठाचं गाडग. ओ आपाजी, ते माझी बेस्ट फ्रेंड आहे.
मग मला बोलावणार नाही तर काय तर? मी का मन बिन मायात थोडी चाललो, मला बोलावलं म्हणून चाललो. मग फुकट खाया, जर ते खायला भेटलं तर तिथं बातच जाते. गिफ्ट काय घेतलं रे? दोस्तीत कुठे गिफ्ट असते काय? अशी आहेस तू हलकट. दोस्तीत ना सॉरी ना गिफ्ट ना thank you. चाल मी चाललो, केक कटिंग होऊन जाईल मग मागून लय उलटा केकचा तुकडा भेटते बा. पहिले गेलो की लय मोठा केक भेटते, मागून मागून वाल्यांनी काय एक एक चमचाच देतात, आणि लय मागून गेलं की क्रीमचं एक असं हेच देतात फक्त. बर आपण तर पहिल्यांदाच जातो बुवा.
अय बाई, आज येतो म्हणत लवकर आणि आलेही नाहीत. मला वाटतं काम निघालं काही, नाही तर विसरले असतील. आणि मी एवढी पागल बसली साडी बिडी घालून. जाऊ दे, चेंज करते.
अरे मंदा, अरे झाली का तू तयार?
आले.
चल, उशीर झाला मला.
हो, तुम्ही फोन केला होता पिक्चर पाहायला जाऊ, मग मी आवरलं पटापट. अं, तुम्हाला उशीर झाला, काही काम होतं का? थकल्यासारखे वाटून राहिले.
नाही नाही, ते काय ग, मी तिकीट बुक केले ऑनलाईन, तिथूनच जेवण जेवण करताना आणि तुला फोन केला. नंतर तीन नंतर एक प्रोजेक्ट आलं, मग त्याच्यावर खूप वेळ डिस्कशन झालं साहेबासोबत, तर त्यात थोडा वेळ गेला.
थांबा, मी तुमच्यासाठी चहा करते. फ्रेश व्हा तुम्ही, थोडं बरं वाटेल.
अगं नाही ग, सहाचा शो आहे, चल. मग काय काय फायदा एवढं ऑनलाईन तिकीट बुक केलं मी, हे केलं, मग काय ते काय उशिरा काय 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 म्हणा. चल चल, काय चहा काही नाही पाहिजे.
अहो पण डोकं दुखते म्हणता ना?
काही नाही ते बरं. राणी गेली का ट्युशनला?
हो, राणी गेली ट्युशनला आणि तिला मी सांगितलंय की आम्ही येणारच म्हटलं तोपर्यंत, पण जर आलो नाही त्याच्या बी पण सांगितले मी तिला की शेजारी ठेवेल म्हणून.
हा चालते मग, चालते, चल चल. तसे आपण बरेच दिवस झाले कुठे गेलो नाही, काही नाही. चल जरा शांत रिलॅक्स फिरून येऊ जरा, पिक्चर किक्चर पण. जेवतो का बाहेर जेवण करशील का?
नाही हो, पण राणी राहते ना मग. मी तसं स्वयंपाक बनवून ठेवला, <laughs> म्हणजे भाजी बनवून ठेवली. ते पनीर होतं ना कालचं आणलेलं, मग पनीर भुर्जी बनवली आणि कणिक भिजून ठेवून दिली फ्रीजमध्ये. म्हटलं तिकडून आले की पटकन फुलके टाकील आणि जेवण होतात. आपण जेवायला बाहेर, पण राणी राहते ना मग.
<laughs> चल, मला वाटलं म्हणशील का पहिल्यासारखं, हो आपण जेवू, राणीसाठी पार्सल आणू. <laughs> पण स्वयंपाक गिंपाक तयारी करून ठेवली. Thank you, कारण आज तसंही मला घरचंच जेवायचं होतं.
माहिती आहे मला. <laughs> चला, पिक्चर उशीर हुकून जाईल ना.
अरे हो, चल चल बा चल. किती दिवसांना बायकोला पिक्चरला नेऊन राहिलो.